जरासं नकळत पुढे घे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या चौथ्या व्लॉगमध्ये. आजचा कामाचा चौथा दिवस चालू आहे आणि आज प्लेटा बसवणे काम चालू आहे. प्लेटा बसवण्याचं तुम्हाला वरून आणि दाखवतो कसं कसं आमचं काम असतं ते. एक मिनिट.
आता एक काम कर, तो बाटला उचल, तो इथून आडवं लावले. हा, उचल उचल, तो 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 हात लावलेला.
वरून आता निम्मं काम झालेलं आहे प्लेटा मारायला.
बस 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 बस. ह्याला ह्याला उचल, ह्याला उचल, आता आता.
तुम्हाला मी दाखवलेलं होतं की गेल्या तीन ब्लॉगमध्ये आमचं सेंटरिंगचं काम आणि काय काय कसं कसं होतं ते. आणि आज आम्ही चौथ्या दिवशी जवळजवळ प्लेट मारण्याचं काम चालू केलेलं आहे. आमच्या मिस्त्रींची गाडी बंद पडली वाटतं. काय काय सगळी टीम तिकडेच गेली.
जरासं नकळत पुढे घे.
तिथे मागं दगड लाव, मागल्या चाकाला दगड थांब जरा, दगड लावतो पाठीमागं, पाठीमागला दगड लाव चाकाला. लावतो.
हा आमच्या टीमचा मॅनेजरच असतोय, पूर्ण मॅनेजमेंट ह्याच्याकडेच. खावण्यात दिसते पण सुट्टी नाही. कसं आहे काय काय आलंय. ही पण खोली पूर्ण झाली बघा, प्लेट सहित सगळं मारून. त्यानंतर प्लेटा मारून झाल्यानंतर मला लावलं कॉलम बॉक्स खोलण्याचे काम. आवरून झाल्यानंतर आम्ही गेलो चहा पिण्यासाठी.
सळ्या पाहिजेत, बाकी काही नको.
हा करण स्टीलनी कधी येणार आहे?
बोळका ठेवला तर ठीक आहे दगडावर.
उद्या आणून ठेवायला लागणार, परवा आम्हाला बिंब बांधायला लागणार.
ते साहित्य लांब त्या भातापाशी नेऊन ठेवला.
नाही ते अशी रोज बसून राहतील, महिना जाईन त्याच्यात.
नाही एवढ्यांत आता आत काही काम चालणार नाही ना.
होयच की.
तर मित्रांनो, संपला माझा कामाचा आजचा चौथा दिवस आणि माझा हा चौथा व्लॉग. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तसेच माझ्या डेली लाईफमधले ब्लॉग पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा.